नमस्कार मित्रांनो, या लाईव्हला सर्वजण लाईव्ह मध्ये स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या. रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा मोरया. चला लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन व्हिडिओ अपलोड व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मोठा व्हिडिओ एक नवीन टाकलेला आहे आज. त्या व्हिडिओसाठी लई कष्ट केल्यात, पावसात भिजलोय मित्रांनो त्या व्हिडिओसाठी. त्यामुळे एकदा जाऊन नक्कीच व्हिजिट करा त्या व्हिडिओला आणि व्हिडिओ कसा झालाय नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आज एक मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, लॉंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओसाठी लय जे हे केलंय, पावसात भिजलोय मित्रांनो, अक्षरशः तब्येत बिघडली त्या व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याच्या नादात. त्यामुळे जरासं नक्कीच व्हिडिओ जाऊन चेक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा झालाय. चला मित्रांनो, या लाईव्हला सर्वजण लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. अजून सुद्धा व्हिडिओ येणार आहेत, अजून मोठे मोठे त्यापेक्षाही मोठे व्हिडिओ येतील, कॉमेडी व्हिडिओ येतील, ब्लॉग येतील, सर्व प्रकारचे व्हिडिओ येतील. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. चला रामकृष्ण हरी मित्रांनो, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या, लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. चला लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्हला लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
चला मित्रांनो, या लाईव्हला सर्वजण लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. फेस चांगला दिसत नाहीये, बंद करतो. चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. वैभव हेंबाडे ब्लॉग्स अँड कॉमेडी या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. Zero watching, zero like, zero watching, zero like. लाईव्हला like करून घ्या मित्रांनो. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो. चला पांडुरंगा. चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मेसेज, चला मित्रांनो, मेसेज मेसेज. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या.
मी वैभव हेंबाडे लॉग तुमचं स्वागत करत आहे. लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत करत आहे मित्रांनो. चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. सहा मिनिटं होऊन गेलेले आहेत, अजून कोणीही वॉचिंग नाही आहे. कमेंट करा मित्रांनो, लाईव्हला लाईक, लाईव्हला कमेंट. दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, छोड़ेंगे सब. चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण. लाईव्हला मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. मेसेज मेसेज मित्रांनो, मेसेज. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. चला मित्रांनो, मेसेज करा. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या. मेसेज.
चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या, मेसेज करा मित्रांनो. चला लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. Message zero watching message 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 मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. झिरो वॉचिंग आहे, काय चाललंय?
मेसेज लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. झिरो वॉचिंग लाईव्हला लाईक. तब्येत बिघडल्यामुळं दाढी बी केलं नाही, त्यात तब्येत जरा बिघडल्यामुळे तसं झाले. दाढी कटिंग आणि तब्येत एकदमच त्यामुळे दिसत असेल जरा. लाईट कधी येणार आहे रे?
हा
लाईट कधी यायची?
का?
माहित नाही.
त्याला चार अल्युमिनियमला दोन दोन फूटचं लागतंय.
हा.
अल्युमिनियमला, पितळला, सॉफ्ट मटेरियलला दोन फूट, हार्ड मटेरियलला एम एस एन चार फूट लागते.
हा. चार फूट.
आणि तुमचं मला एकदम जर फिनिशिंग पाहिजे असलं तर सहा फूट, कारण त्याला सहा फूटला कट एकदम बारीक लागते.
चार फूट बाहेर फूट चालतंय.
हा, ह्याच्यावर अटॅचमेंट लेट आहे का ते वेगळं आहे.
कारण तेवढं चांगलं.
काय काय करते करणार
अरे ह्याच्यावर पिन गेले आयडी आयडी ह्याचा आतला आयडी पिन काढा ह्याच्यावर
म्हणजे बॉडी मधला हा पुलेतला काय?
पोलीसला ह्याच्यावर केले ह्याच्यावर.
अरे काय, अरे खाली वर व्हायला पाहिजे किती.
ते तसंच आहे, ते तसलं आहे ते.
आत पाहिजे तरी.
हा
आत पाहिजे.
खाली होत नाही
असं आता पाहिजे.
आपण
तेच रे, ते अटॅचमेंटलाच महत्वाचं आहे.
मला काय समज, तुम्ही केला इथे इथे केला ते असं करत आहे.
करायचं आहे.
करायचं आपण
मग पुला बी का मारून देणार?
मग
काय ठेवायचं नाही बघ, सगळंच करायचं.
अरे गरीबासाठी काय तर ठेवा, उगाच सगळं तुम्हीच घाला, कसं व्हायचं? गरीबाने काय करायचं मग?
हा
भीक मागायचं.
हा
गरिबाने बेगम काय शुक्रवार, शनिवार, अमावस्या, पौर्णिमा
अरे सगळं तुम्ही करायला तर गरीबाला काय करायचं मग? असं करू नये.
ते सांगा तुला आला की नाम दे तुझं.
आला.
आला बंद होणार आता. परवा पोट्याला माहिती आहे ना?
हा.
परवा पोट्याला.
ए.
सकाळ एवढं झाले, सकाळ एवढंच झाले,
हा ए पोते ठेवले की बाबा तिकडे एक.
एक संपलं वय.
हा लगेच काय हो एवढं झालं तेवढं झालं, काय बघायचं ना बोलायचं बघ.
आणि किती किती
हा ते काय आता इकडे इकडे स्वच्छ करून ठेवले, तिथं काहीतरी घाण दिसायला आलं एक पोतं बघायचं, काय अजून कन्फर्म नाही.
आणि एक आहे ना,
चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या.
लाईक करून घ्या. त्याला दर्शनला लाईन उभा राहणार हंड्याच्या.
हम्म
लाईक करून घ्या, दर्शन करून घ्या.
चला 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 चला, दर्शन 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 दर्शन, मंदिरात जायचं. चला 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 चला, जाऊया कुठल्या मंदिरात जाऊया, चला दर्शनला चला.
पण आहे का नाही का उगाच आधीच.
येतात की लवकर येत नाहीत रे, कमीच आहे सबस्क्रायबर, कमी आहे त्याला, दोनशे सबस्क्रायबर आहेत.
मग आता व्हिडिओ का नाही किती लाईक आलं बघा.
कुठलं गेला, कधी टाकलं?
व्हिडिओ टाकलेलो टाकलं की गणपतीचा व्हिडिओ
अनेक टाकलाय,
बघा नाही सर.
मला आलं नाही लिंक तर. कधी टाकलाय तरी टाकून किती झालं?
बघतो डायरेक्ट युट्यूब वाईट जाऊया युट्यूब स्टुडिओला.
युट्यूब स्टुडिओला जायचं, दुसरीकडं सबस्क्राईब किती आहेत?
One point four K
like आहेत, लाईक आल्यात. अरे काय चेष्टा करायला का?
view view
हा व्ह्यूज होय ते काय नॉमिनल आहे, तेवढा विचार करत हे नाही आहे.
watch time एक पॉईंट सहा.
बघू सबस्क्राईब किती वाटलं सांग मला. शॉर्ट व्हिडिओ आहे ना,
बावीस झाले, दोन वाढले.
दोन वाटले. कधी टाकलाय व्हिडिओ?
चौसष्ट लाईक आहेत.
व्हिडिओला जबरदस्त पडलंय मग. लाईक म्हणलं मग.
लाईक एवढ्याच म्हणलं जाते व्हिडिओ ट्रेंडिंग जाते, चॅनल जाते ट्रेंडिंग. फक्त लक्ष दे चॅनलला.
ते एक एक गणपती आता ट्रेंडिंग आहे ना, किती वेळ लागतो गणपती.
पण रियूज कंटेंट म्हणून येणार, रियूज कंटेंट म्हणून येणार, चालत नाही असं.
हम्म म्हणजे
अय चालत नाही.
मग काय टाकायचं?
व्हिडिओ तू फोटो आहे फक्त,
हां हां
चालत नाही. रियूज कंटेंट
व्हिडिओच पाहिजे.
व्हिडिओच पाहिजे,
व्हिडिओ कोण टाकायचं?
व्हिडिओ करूनच टाकायचा, तो फोटो नाही चालत. चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. चला, कोण आहे का नाही, कोण आहे का नाही, येताय का जाताय, येताय का इस्कटू, येताय का इस्कटू, बोला बोला बोला, येताय का इस्कटू?
धरून बारा
या तर ते तर करा, ते तर करा, चला चला ते तर करा, या. येताय का इस्कटू, येताय का इस्कटू? लाईट कधी येणार आहे?
लाईट
आली दहा मिनिटं गेली लगेच. काय विषय काय, लाईटिंग काय चेष्टा का आले? चार्जिंग आहे मला चार्जिंग महत्वाचं आहे, सर्व गोष्टी चार्जिंग महत्वाचं आहे. चॅनल कर वैभव, लक्ष दिलास बरोबर. व्हिडिओ जर रोजच्या रोज करायला का नाही तर चॅनल जाते ट्रेंडिंगला आणि लाईक चांगलं यायला लागतं, महत्वाची गोष्ट असतो.
हम्म
आणि ट्रेंडिंग आता तीच चालू आहे, गणपतीचीच ट्रेंडिंग आहे.
हम्म
माझं तर बरोबर ते पॉईंट गावला होता मला युट्यूब ह्याला वारीचा गावला होता, ट्रेंडिंगला गेलतं.
भारी जा
परंतु ते काय म्हणतात की
काळा बसला टेम्पो.
कावळा बसायला तांबील सुद्धा आहे ते नियम लावा. आणि ते वारी तोच व्हिडिओ मला अडचण केलाय.
एकच व्हिडिओ एकच व्हिडिओ देऊ
हा ते व्हिडिओ ज्या व्हिडिओला मला टॉपला नेलं त्यानंच मला खाली आदळलाय.
तुला आता खाली गांढरा आपडल्या म्हणा त्याला.
हा, कारण की कॉपीराईट पडला नाही त्याला, रियूज कंटेंट, रियूज कंटेंट पडले त्याला,
तो हे पडला ना, कॉपीराईट पडलाय मग म्हणजे रील्स म्हणजे काय
परत यूज केलेला व्हिडिओ.
तुलाच
मी नाही, म्हणजे युट्यूब, इन्स्टा आणि हे गुगलच्या रिलेटेड आहे आणि गुगलच्या अंडरखाली काम करते.
हम्म
हा, मग हे एका ह्याच्यातच आहे ना.
बर,
मग
मग तू टाकला सर रिव्ह्यूज पडा नसायला पाहिजे ना.
आपण हा व्हिडिओ युट्यूब इंस्टावर पडलेला आहे हो मालक, ते इंस्टावर उचलून इकडे टाकलाय.
हां हां, मग तू ते उचललायस. हां बरोबर, मग बरोबर, मग पडणार, मग पडणारच.
हा, आणि त्या व्हिडिओने जवळजवळ मला अरे पाच मिलियन गेले, पाच मिलियन, पाच पॉईंट टू मिलियन. हा, त्या व्हिडिओनं.
काय व्हिडिओ
आणि तोच व्हिडिओ मला बरोबर खरोखर खरोखर आज म्हणजे का आज कळलं मला त्या व्हिडिओ, तोच व्हिडिओ मला अडचणीत आणलाय. त्यानं मला टॉपला बी नेलं आणि त्यानंच मला अडचणीत आणला.
आसमान भी दिखाया है ना, जमीन भी दिखाया.
जमीन मध्ये काय
चल चाले कमीने
काय म्हणजे काय असू दे, पण ते शेवटी काय जरी झालं त्या व्हिडिओने आपल्याला टॉपला नेलं तर त्याला त्या व्हिडिओचा आभारच मानायला पाहिजे आपण, नाही म्हणून चालत नाही.
आणि खाते तुम्ही पडलेली आहे.
काय काढायचं रे, फक्त एवढंच दाखवून दिलं बघ. आता करताना तू काहीतरी तुझ्या हिने तयार कर, तुला न्यायचं टॉपला नेले मा हा तुझं तू बघ बस, दुसऱ्याच्या जीवावर जगू नकोस.
बघतो माझं मी काय करायचंय.
हे शिकवलं त्या व्हिडिओने. एक एक गोष्ट सांगतो,
मग तुला मी पहिल्यांदा ते सांगतो, आम्ही सांगितलं खोलड सांगितलं पडला तुला.
अरे सांगितलं पळायला विषय नाही आहे. विषय काय झाला, आज फक्त चालत होतं सगळं, आज पत्त
आता लय कडक झालंय. काय झालं आता, व्हिडिओ करणार लय झाल्यात, म्हणजे काय फुकट पैसे देणार नाही तुला. ते सगळं आता.
व्हिडिओ करणार लय झाली नाही. विषय काय झालाय सांगतो आता. विषय प्रॉब्लेम काय झाला यांना, जो तो उठालाय कॉपीवर उचलतो व्हिडिओ टाकतोय, ते तयार करायचं काय नाही, काय कष्ट नाही, सगळं ह्याचा उचल ह्याचा ट्रेंडिंग ह्याचाच उचलायचा इकडे टाकायचा, जरा कलर बिलर चेंज करायचा, केलं केलं नाही सगळं युट्यूब मध्येच मिळते रे, ते करायचं टाकायचं.
हम्म
हे चाललं त्यामुळे युट्यूबला बी ते फेसबुक तर बदलं तर लय बेकार नाही, फेसबुक तर सगळ्यात करत नाही. हा, हे आता युट्यूबला आले, हे फेसबुकला ह्याच्या आधीपासून आहे.
हम्म
रियूज कंटेंट चालत नाही फेसबुकला.
हम्म
पण एक फायदा बी झाला खरं सांगतो. काय आपला
काय हे भरती कशात तरी ते भरला पाहिजे.
काय आपला आपण करायचं, काय बी करायचं आता, दुसऱ्याच्या जीवावर नाही झालं. अरे मेसेज करा रे, आज एक व्हिडिओ अपलोड केलोय, नक्की जाऊन बघा मित्रांनो, तुमच्या सपोर्टची गरज आहे. काही लोक म्हणतात काय नसला तरी चालते, पण मला तुम्ही पाहिजे, त्यामुळे लगेच माझ्या व्हिडिओला जावा, तुमची सपोर्टच गरजेचं आहे आपल्याला,
तुमचे नाव आहे तुमचा सपोर्ट.
तुमचा सपोर्टच गरजेचा आहे.
सगळ्यात जास्त लाईक ह्याच व्हिडिओला आहेत ना आता टाकलेलाच. हा, लक्ष दे जरा चॅनल का लक्ष दे. अरे मित्रांनो, लाईक करून घ्या रे चॅनलला, सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. चला, आज परशा आला नाही काय?
आलं की आता कंपनी
आता आलाय, उशीर आलाय.
मग पोतं घेऊन भरायला.
पोत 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 खालच्यात घाला पाहिजे, खालच्यात आला पाहिजे.
हा
हे पोतं खालच्या खालच्यात होत्या काय?
कुठलं कशाला का त्यात काय
हे पोतं हे पोतं ह्यात होत्या. क्रॅपच आहे.
मग तो काय किचन स्वच्छ करायला?
अरे घाण झालाय रे, लय घाण आहे तो.
हा
काव कागद बिगद आहेत. मग अरे करायचं पण हे सपोर्ट हे काही वरचा मोठा मोठा आहे ना.
आता करायचं, सगळं करायचं आहे का?
तीन मिनिटं झाल्यात, चोवीस मिनिटं झालेले आहेत. अरे आणि दहा मिनिटं थांबूया, नको बंद करूया आता बस.